सर्वांना नमस्कार. प्रथमतः मेन उद्दिष्ट आहे का आपण बघतोय का प्रत्येक वेळेस निवडणुका आल्या का सर्व लोकप्रतिनिधी परत आपल्याकडे येत आहेत आणि मग 4.75 वर्ष आपल्या समस्या सगळ्या तशाच राहून जातात. मुख्य विषय होता आपला वाडा भिवंडी रस्ता, तो माननीय मंत्री महोदयांनी, सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदयांनी सोडवलेला आहे. त्याचबरोबर वाडा MMRDA मध्ये घ्यावा, मी 3 पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलं, त्यांनीही खाली पत्र दिलेले आहेत, परंतु अद्यापर्यंत कारवाई झालेली नाही. आपल्याला मेट्रो वाड्यापर्यंत आणायची. वाड्यातील कंपन्यांची परिस्थिती आपण बघतो का बेकारी किती प्रचंड वाढलेली आहे. त्याचबरोबर त्या कंपन्या चांगल्या चालू झाल्या पाहिजेत विजेचे दर कमी करून, त्याबाबत प्रयत्नशील जिजाऊ आहे. व मग कुडूस येथे पोलीस ठाणं झालं पाहिजे, त्याबाबत जिजाऊ गेले अनेक वर्ष प्रयत्नशील आहे. जिजाऊ जे काम करते वाडा तालुक्यामध्ये आणि जे काही टीका करतात, या दोन्ही विषयाचा कुठेतरी समाज माध्यमांमार्फत किंवा समाजासमोर हिसाब होणे गरजेचं आहे, तर त्याचा कुठेतरी हिशोब झाला पाहिजे. त्या दृष्टीने आजच्या मेळाव्यात आणि जिजाऊ काय काम करते, जिजाऊने दारूची दुकानं बंद करून तिथे लायब्रऱ्या उघडल्या, त्यांना 68 विद्यार्थी एका वर्षामध्ये जिजाऊच्या माध्यमातून नोकरीला लागलेले आहेत. तिथे ITI उघडला आणि ITIमधून गरिबांची मुलं नर्सिंग क्लासेस, वेल्डिंग, इलेक्ट्रिशियन इत्यादी विविध प्रकारचे ITIचे क्लासेस मोफत उपचार मिळतात. त्याचबरोबर तिथेच आपली महिलांसाठी शिवण क्लासची व्यवस्था केलेली आहे, मेहंदी क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. तर समाजाला ज्या ज्या गोष्टी गरज आहेत, आवश्यक आहेत, समाज हा आपण एक सर्वजण कुटुंब आहे, जाती धर्मापलीकडे आपण एकत्र आहोत. एका जातीचा किंवा एका पंथाचा माणूस का एका धर्माचा नाही. आपल्या अडीअडचणी असतात, ज्याच्या त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण सर्वजण, आता रस्त्यात ॲक्सिडेंट झालं तर आपण कोणाला विचारतो का तुझी जात काय, तुला मग बरोबर घेऊन जाऊ, तर त्याला हॉस्पिटलला नेल्यावर डॉक्टर विचारतो का तू माझ्या जातीचा आहे म्हणून तुला मी बरा करू. याच्या पलीकडे जिजाऊला काम करायचं, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्याला संस्कार दिले, जिजाऊंनी संस्कार दिले का जाती धर्म एकत्र घेऊन त्या काळामध्ये मुघलांच्या विरोधात लढत होत्या. त्याप्रमाणे आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे, राज्यघटना आहे, त्याचे अधिकार, मूलभूत अधिकार प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि ते अधिकार मिळवण्यासाठी आपल्याला शिक्षण हे गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण सुशिक्षित राहू, शिक्षण घेऊ, वेगवेगळ्या मोठमोठ्या पदावर आपण जाऊ. आज आता आपण उदाहरण गेलं तर जिजाऊच्या माध्यमातून 68 अधिकारी एका वर्षात जिजाऊच्या माध्यमातून वाडा तालुक्यातील नोकरीला लागलेले आहेत. जिजाऊच्या माध्यमातून वाडा तालुक्यातील नाणे या गावचा एक शेतकऱ्याचा मुलगा, तर ज्याने यूट्यूबवरती नीटचा अभ्यास केला होता, त्याची संपूर्ण फी 17.5 लाख रुपये जिजाऊने MBBSसाठी घेतले आणि पुढचं शिक्षण त्याचं MBBSचं 4-4.5 वर्षाचं घेऊन पुढे MD MS करेल तर तेही शिक्षण देण्याचं जिजाऊने दत्तक घेतलेलं आहे. जिजाऊच्याच मार्फत घ्यायचं झालं तर जिथे दुःख तिथे जिजाऊ वाडा तालुक्यात प्रत्येक ठिकाणी पोहोचते. पिण्याचा पाण्याचा प्रश्न राहू दे, शेतकऱ्यांचा राहू दे, शेतमजुरांचा राहू दे, प्रत्येक प्रश्नासाठी जिजाऊ संवेदनशील असते आणि त्या तात्काळ तिथे पोहोचली जाते. आणि जिथे जिथे अडचण आहे, विद्यार्थ्यांच्या बाबत म्हणायचं गेलं तर शिक्षणासाठी जिजाऊचा जळपोलच्या CBSE स्कूलला बसेस इथे वाड्यामध्ये कुडूस भागापर्यंत आहे, पुढेही इतर भागामध्येही नेण्याचा यावर्षी मानस आहे का खेड्यापाड्यातला वाड्यातला विद्यार्थी झडपोली येथे येऊन चांगलं, ज्याप्रमाणे श्रीमंतांची मुलं ठाण्यासारख्या सिंगानियाला शिक्षण घेतात, हिरानंदानीला घेतात, त्याप्रमाणे आपली गरिबांची मुलं शिक्षण घेतली पाहिजे. त्या पलीकडे जाऊन सांगतो की जिजाऊचं एक रुग्णालय आहे झडपोली येथे 130 खाटाचं, तिथे अगदी सर्दी खोकल्यालाही MD physician महिलांसाठी महिला डॉक्टर आहेत, लहान मुलांसाठी पेडियाट्रिशियन MD झालेले आहेत, डायलिसिसची व्यवस्था आहे. अगदी छोट्या छोट्या शस्त्रक्रियेपासून कॅन्सरपर्यंतच्या मोठ्या मोठ्या शस्त्रक्रियापर्यंत आपण बघितलं असेल, 2 महिन्यापूर्वी एक 6 किलो वजनाची पोटातली गाठ 55 वर्षाच्या आजीच्या पोटातून काढली होती. आणि या सगळ्या निशुल्क सेवा आहेत, आपल्या कुटुंबातील व्यक्तींसाठी सेवा आहेत. आज आपण बघायला तर गांध्रा गावातले 35-36 डॉक्टर आहेत, तर आपल्याला प्रत्येक गावातला डॉक्टर घडवायचा आहे. त्या दृष्टीने नीटचे क्लासेस झडपोली येथे इयत्ता 9वीपासून सुरू केलेत. मला माहिती आहे, मी ग्रामीण भागातला माणूस आहे. मी 10वीनंतर जेव्हा भिवंडीला गेलो तर मी गैवरून जायचो का त्या मोठ्या श्रीमंतांच्या मुलासोबत आपल्याला येत असून सुद्धा उत्तर देत नव्हतो. त्यासाठी झडपोलीच्याच प्रांगणामध्ये इयत्ता 9वीपासून नीटच्या क्लासेसची व्यवस्था केली. जिजाऊचं स्वप्न आहे की येत्या 4 वर्षामध्ये 40 विद्यार्थी दरवर्षी हे सरकारी मेडिकल कॉलेजलाच गेले पाहिजेत. जेईचे क्लासेस, ॲडव्हान्स जेईचे क्लासेस आपण झडपोली येथे सुरू केले होते. एका विद्यार्थ्यामागे 10 लाख रुपये जिजाऊ खर्च करते, जेणेकरून IITला आपली मुलं गेली तर 1-1, 2-2 करोड रुपयाची पॅकेज घेतील आणि आपल्या कायमची गरिबी आपली जाईल. स्पर्धा परीक्षाबाबत म्हणायचं गेलं तर वयाच्या 21व्या वर्षी आपल्याला UPSCमध्ये टॉप 10मध्ये आपल्याला आपले विद्यार्थी घडवायचे, त्यासाठी इयत्ता 9वीपासूनच आपण फाउंडेशन क्लासेस सुरू केले. ज्या क्षेत्रामध्ये आपण नाही आहेत, CA क्षेत्रामध्ये, त्या CA क्षेत्रामध्ये मराठी माणूस, मराठी विद्यार्थी गेला पाहिजे. शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, आदिवासींचा, दलितांचा, कुणबी आगरी समाजाचा मुलगा गेला पाहिजे, मुलगी गेली पाहिजे. त्या दृष्टीने त्याचेही फाउंडेशन क्लासेस इयत्ता 9वीपासून सुरू केले. ज्या व्यवस्थेमध्ये आपण आहोतच नाही, फक्त खंबाळ्याची एक मुलगी आपण बघितली की JMFC केली, त्या न्यायव्यवस्थेमध्ये आपल्याला आपली मुलं गेली पाहिजे. आरक्षणाचा लाभ खाली तर घ्यावाच, परंतु उच्च पदावरती आमच्या बांधवांनी घेतला पाहिजे. आदिवासी बांधव असू दे, दलित बांधव असू दे, OBC बांधव असू दे, त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशापर्यंत आपला विद्यार्थी गेला पाहिजे. त्या दृष्टीने जिजाऊ प्रयत्नशील आहे. आणि या सगळ्या गोष्टी कुठून तरी समाजाच्या नावाने दुकान मांडून वर्गण्या काढून नाही, जे आपल्या मेहनतीचा जो पैसा आहे त्या मेहनतीच्या पैशातून वर अधिकार प्रथमतः आपल्या कुटुंबाबरोबर समाज हे आपलं कुटुंब आहे या पाचही जिल्ह्याचं, त्या दृष्टीने जिजाऊ प्रयत्नशील आहे. आणि या गोष्टीसाठी आज परिवर्तन मिळावं लागला का आपण बघतोय का 76 वर्षामध्ये अनेक निवडणुका झाल्या, प्रत्येक निवडणुकाला येतात आपल्याला आश्वासनं दिली जातात, परंतु कालच प्रभू रामाचं मंदिराचं अनावरण झालेलं आहे. मला सर्वांना सद्बुद्धी देवो परमेश्वराने की जी जी आश्वासनं मागच्या 14ला दिली असतील, 19ला दिली असतील, ती पूर्ण केली असतील तरच मतदान मागण्यासाठी लोकप्रतिनिधी आलं पाहिजे, नाहीतर त्यांनाही वनवासाला ही जनता पाठवेल. आणि ते परिवर्तन करायचे, त्यासाठी आजच्या मेळाव्याचं आयोजन केलं.
आपण भिवंडी, ठाणा, पालघर, कल्याण या लोकसभा निवडणुका असं जाहीर केलेलं आहे, रत्नागिरी सुद्धा.
रत्नागिरी जर वेळेवर जर
आणि या निवडणुका आपण जिजाऊच्या माध्यमातून लढणार आहात की इतर पक्षांसोबत जाऊन लढणार आहात?
आता याबाबत आम्ही सर्वांशी चर्चा करतोय. येत्या 27 तारखेला भिवंडी लोकसभेची आपण मेळावा लावलेले वाशिंद येथे, त्यानंतर एक 10-15 दिवसानंतर पालघरचा लावला जाईल, त्यानंतर ठाणे झाल्यानंतर कल्याण, कल्याण झाल्यानंतर रत्नागिरीचेही मोठ्या प्रमाणात समाज बांधव गेल्या महिन्याभरापासून संपर्कात आहे. अशा 5 लोकसभा आमचं टार्गेट आहे. जर कुठल्या राजकीय पक्षांनी, मोठ्या पक्षांनी जर तिकीटं दिली, 1-2 तिकीटं दिली तर बाकी ठिकाणी आम्ही समोपचाराने करू. एकदाच लढण्यापेक्षा तिथे कुठेतरी ज्याप्रमाणे शिवाजी महाराज तह करत होते तिथे तह करू. परंतु दिल्लीमध्ये आपल्याला आपले चेहरे जे समाजाच्या हिताच्या दृष्टीने, राजकारण हे स्वतःचं पोट भरण्याचं दुकान नसून समाजाच्या हिताचं दुकान, हिताचं काम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे असे चेहरे मात्र लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये पाठवू, एवढं नक्कीच आपल्याला.
वाडा भिवंडी.